29 असेल, 39 असेल, 39.
जय श्रीरामाचे भूषण.
प्रभू श्री रामचंद्र की जय.
नाही नाही. साहेब, काय सांगाल, एक कारसेवक होतात, काय आठवणी ताज्या झाल्या ते आता राम मंदिर म्हणताय, 23 येत्या सोमवारी तो सोहळा आहे तो पार पडतो.
राम मंदिर होतंय, प्रभू रामचंद्राची जी मूर्ती स्थापना होते त्याचा खूप मोठा अभिमान आम्हाला आहे. देशाचे पंतप्रधान आमचे नरेंद्र मोदीजी हे उद्घाटन करतायत, त्याचा पण अभिमान आहे. कारसेवक करताना अयोध्येमध्ये जाताना माननीय बाळासाहेबांचा आशीर्वाद घ्यायला जेव्हा आम्ही शिवसैनिक गेलो होतो तेव्हा बाळासाहेबांचं एक वाक्य होतं की जा परंतु तोडून या, असं बाळासाहेबांचा वाक्य होतं. तेच मनामध्ये घेऊन आम्ही जेव्हा अयोध्येला गेलो आणि ढाच्यावरती आम्ही जेव्हा चढलो आणि चढताना माझ्या हातामध्ये पार होती आणि पार मारताना तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण आली आणि बाळासाहेबांची मला आठवण आली आणि तेव्हा खूप आनंद वाटत होता की आम्ही आज ढाच्यावरती चढलोय आणि आज ढाचा आम्ही पाडतोय, हे मनाला खूप अभिमान वाटत होता. परंतु आज एक खंत अशी आहे की आम्ही कारसेवक असूनसुद्धा दोन्ही टायमाला मुलायम सिंहने जेव्हा आम्हाला मारलं तेव्हा पण मी कारसेवक होतो आणि जेव्हा ढाचा पाडला तेव्हाही कारसेवक होतो. परंतु आज कारसेवकांना अयोध्येचं निमंत्रण नाही आहे. मी जायचा खूप प्रयत्न करतो. माझा मुलगा तुषार गणेश हे ते तिकीट मला काढून देत आहेत लखनौचे, परंतु अयोध्येमध्ये आम्हाला एंट्री नाही, याचं खूप वाईट वाटतंय. राम मंदिर होतं याचा आनंद आहे, परंतु राम मंदिर जे ढाचा तोडताना आम्ही होतो आणि आता राम मंदिर होतंय त्या दर्शनाला आम्ही नाही आहे, याचं जरा मनाला वाईट वाटतंय.
साहेब, तुमच्या संगती इथून भरपूर कारसेवक होते, किती लोक तुमच्या संगती गेले होते त्या?
माझ्याबरोबर कमीत कमी ते 15 ते 16 कारसेवक माझ्याबरोबर इथले होते, आमच्या अमरनगरचे खास करून डुकच्या समोरचे कारसेवक होते. त्यातले काही एक राजू ठाकूर म्हणून तेव्हा ढाच्यावरून खाली पडला होता आणि काही वर्षांनी तो वारला. राजू ठाकूर म्हणून होता. बाकीचे बरेचसे लोक होते. ठाकूरच्या घरी सुद्धा आम्ही गेलो होतो यूपीला.
काय राम मंदिरामध्ये निमंत्रण आलं नाही म्हणून नाराजगी आहे का कारसेवकांना?
नाराजगी असणार कार सेवकांना, 100% नाराजी आहे. कारण का आम्ही ढाच्यावरती चढलेले लोक आहोत आणि माझ्याबरोबर काही लोक मेलेली पण आहेत त्यामध्ये, म्हणजे खलास झालेत काही लोक ढाच्यावरून पडलेले, लागलेले मी इथे आणलं आहे. त्यातला राजू ठाकूर म्हणून वारला पोरगा.
ओके.